खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आतुरता होती ज्या मैदानाची, प्रेक्षकांचं डिमांड, बैलगाडा मालकांचं डिमांड, ड्रायव्हरांचं डिमांड आणि ठाणा, रायगड, पालघरचं डिमांड, अर्थातच उसाटण्याचं मैदान आपल्या सर्वांच्या भेटीसाठी येत आहे. कामगार दिनाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे यंदाही 1 मे 2024 रोजी सुंदर असं मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे. शासनाच्या रितसर परमिशननं मैदान होतोय. सर्व बैलगाडा मालकांनी याची नोंद घ्यावी. खास करून आपल्या सर्वांच्या भेटीसाठी हा मैदान खूप दिवसाच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळणार आहे. गरमीचं प्रमाण जास्त आहे, म्हणून सर्व बैलगाडा मालकांना मी आताच विनंती करतोय की आपण मैदानामध्ये वेळेवरती उपस्थित राहावं. तसेच आयोजक ग्रामस्थ मंडळ उसाटणे, शरद ग्रुप उसाटणे यांच्या संयुक्त विद्यमानानं आपल्याला हा मैदान पाहायला मिळेल. शर्तींचं ठिकाण वाघो मैदान, उसाटणे, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे.